नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
श्री दत्त शेतकरी सभासदांचा गणपतराव पाटील यांच्या नेतृत्वावर विश्वास. धरणगुत्ती, हरोली, जांभळी, टाकवडे, कोंडिग्रे, यड्राव, शिरढोण, हेरवाड, घोसरवाड आणि शिरोळात संवाद दौरा. श्री दत्त साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या निमित्तानं सत्तारूढ गटानं आज धरणगुत्ती, हरोली, जांभळी, टाकवडे, कोंडिग्रे, यड्राव, शिरढोण, हेरवाड, घोसरवाड आणि शिरोळ आदी भागात संवाद दौरा केला. या दौऱ्यामध्ये शेतकरी सभासदांनी सत्तारूढ गटावर आणि उद्यान पंडित गणपतराव पाटील यांच्या नेतृत्वावर विश्वास दाखवत त्यांना जाहीर पाठिंबा दिला. धरणगुत्ती येथे सरपंच श्रीमती विजया कांबळे, टाकवडे येथे भीमगोंडा चौगुले, हेरवाड येथे रेखा जाधव, शिरढोण येथील शिवमूर्ती चौगुले, घोसरवाडचे सरपंच साहेबराव साबळे यांच्या अध्यक्षतेखाली संवाद दौरा घेण्यात आला. शेतकरी सभासद उपस्थित होते. सर्वांनी सत्तारूढ गटाला एकमुखी पाठिंबा जाहीर केला. दामोदर सुतार गुरुजी यांनी श्री दत्त उद्योग समूहाच्या माध्यमातून सभासद हिताच्या सुरू असणाऱ्या विविध योजनांची माहिती देऊन गणपतराव पाटील यांच्या पाठीशी हेरवाड सभासद ठामपणे उभे राहतील असा विश्वास व्यक्त केला. दयानंद पाटील, दिलीप पाटील, वैभव पाटील, सुकुमार पाटील, सुरगोंडा पाटील, निगोंडा पाटील, बाळगोंडा पाटील, हयातचंद जमादार, बाळासो माळी, लखाप्पा किवाटे, चंद्रकला पाटील, स्नेहा देसाई, वसंतराव देसाई आदी उपस्थित होते. यांच्यासह शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.